नमस्कार सगळ्यांना. तर बऱ्याच दिवसांपासून आपले तुम्ही व्हिडिओ बघत असताल. पप्पांची डेथ झाली आहे. घरामध्ये वातावरण एवढं व्यवस्थित नाही आहे. मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की <clears throat> पप्पांच्या काही आठवणी आहेत माझ्याजवळ हॉस्पिटलमधल्या, जो वेळ आम्ही सोबत घालवला, मम्मी पप्पा आणि माझ्या पप्पांनी, म्हणजे मी, मम्मी पप्पा <clears throat> आम्ही तिघांनी जो वेळ सोबत घालवला त्याचे काही व्हिडिओज आहेत जे मी पोस्ट नव्हते केले त्यावेळेसला. बट का माहीत का माझी इच्छा झाली ते व्हिडिओ बनवायची आणि मी ते व्हिडिओ बनवून ठेवले. बट आता त्या व्हिडिओशिवाय माझ्याजवळ दुसरी कुठलीच आठवण नाही आहे. मेमरीज खूप आहेत, पप्पांसोबत घालवलेला वेळ, सगळ्या गोष्टी आहेत. पण हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर ना पप्पा असे काही रिटर्न येतील असं वाटलं नव्हतं मला. आणि त्याच आठवणी ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल असं म्हटलेलं. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या सगळ्या आठवणी दाखवणार आहेत. ते सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील की पप्पांची कंडिशन कशी होती आणि कशी क्रिटिकल होत गेली, त्यांना किती त्रास होत गेला. तर हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आधी आम्ही केडगाव चौफुला इथल्या हॉस्पिटलमध्ये होतो, तिथला थोडासा पॅच मी तुम्हाला इथं दाखवते.
हा आहे केडगावमधील छोटासा व्हिडिओ, ज्यावेळेसला आम्ही केडगावमध्ये हॉस्पिटलला होतो. पप्पांची तब्येत त्यावेळेसला नॉर्मल ठीकच होती, त्रास भरपूर होता बट व्यवस्थित होते पप्पा.
त्यानंतरनं <clears throat> तुम्ही जसं की पाहिलं की केडगावचा व्लॉग तुम्ही पाहिला, त्यानंतर ना अचानक पप्पांची कंडिशन खराब झाली आणि आम्हाला ससूनमध्ये शिफ्ट व्हावं लागलं.
हे आहे ससूनचं हॉस्पिटल जिथं आम्हाला शिफ्ट केलं गेलं होतं.
शिफ्ट झालो आम्ही तिथे. त्यानंतर तुम्ही आता पाहू शकता की हा शिफ्ट झाल्याच्या नंतरचा जो व्हिडिओ होता, एक आमच्या शेजारी बेडच्या शेजारी, पप्पांच्या बेडच्या शेजारी एक पेशंट होतं, दोघे भाऊ आणि त्यांची आई होती. तर त्यांच्याशी आम्ही जास्त दिवस असल्यामुळं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट खूप चांगलं झालं होतं आमचं. आणि त्या दादाने माझे गपचूप व्हिडिओज काढले होते.
जवळजवळ रात्रीचे 1:30-2 वाजताचे व्हिडिओज असतील. त्याला वडील नव्हते आणि जी काही माझे घरच्यांचं माझं जे बॉन्डिंग होतं, माझ्या पप्पाचं माझं जे बॉन्डिंग होतं ते त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी गपचूप व्हिडिओ काढले. घरी आल्याच्या नंतर ना मला मेसेजेस वगैरे आले इंस्टाग्रामवरती की तुझे व्हिडिओज आम्ही काढले होते, तुला पाठवू की नको. सॉरी बोलला तो आधी तर की तुझ्या परमिशन न घेता ते व्हिडिओज मी काढले होते. तरी पण मी बोलले की ठीक आहे, मला पाठव तरी. त्यानंतर ना त्यांनी मला व्हिडिओज सेंड केले आणि तेच व्हिडिओज मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की माझ्याजवळ त्या व्हिडिओने इतक्या चांगल्या मेमरीज नसतील. म्हणजे शेवटचं जे पप्पांनी आणि मी घालवलेला जो वेळ आहे तो त्या व्हिडिओजमध्ये आहे आणि ते बघताना खूप त्रास होतोय. पप्पांना खूप त्रास झाला, तो पाहूशी नाही वाटत आहे, बट असो, ज्या होणाऱ्या गोष्टी त्या होऊन गेल्यात. बट त्या मेमरीज माझ्यासाठी खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि त्या मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, माझ्या पप्पांची कशी हालत होती आणि कशी झाली पहा. अशी वेळ कधी कुठल्याच फॅमिलीवरती येऊ नये एवढीच अपेक्षा करेल. Thank you.
मॅम, तुम्ही एबीजी कोणाला म्हणलं? 10वर कोणी नाही.
धरा, आ करा.
हा करा की बाप्पा.
धरा, धरा, खा. आ करा. आ करा ना. आ करा ना.
पप्पा, आ करा की पप्पा, आ करा ना. आ करा की पप्पा.
धरा.
खाल्लं का? खाल्लं का?
आ करा ना. आ करा. जाग व्हा.
थोडं.
हा, धरा की मग. थोडं राहिलंय आता जेवण.
असं करते मी तयार आहे.
तयार आहे ना? हा, बरं बरं, धरा. हा, आ करा.
तुम्ही तडका हा करा हा.
हा.
तसं ते मागितल्या होत्या म्हणतात.
हा, मला वाटतं असं दिवस झोपतं का काय असं.
हम्म.
म्हणून म्हणते त्यांना राजू तुम्ही सारखी म्हणते म्हणून.
इकडं मान करा थोडी, श्वास घ्यायला. माझ्याकडं मान करा की. थोडासा ऑक्सिजन घ्यायचा असतो पप्पा ह्याच्यातनं, बरं वाटत असते.
आता बरं वाटतंय ना मामा?
आता जायचं 2 दिवसांनी आपल्याला घरी सुट्टी व्हायची. असं काना काना खाल्लं की पटापटा लगेचच सोडतात.
हा, डॉक्टर म्हणले आता घरी जायचे तुम्हाला.
पुसते की. हा, हा, पुसते.
तसं नाही काय.
बस का राहिले का?
हम्म? थोडं आहे ना, थोडं राहिले थोडं.
बस थोडं राहू दे, राहू दे.
थोडं खावा की. अरे डॉक्टर खावा त्यांना परत नाही खाल्ले.
त्यांचं मांस काढलं.
नाही का नागा बेगाला ठेवा, गायला ठेवू.
हा.
काय ते गाई?
हा हा.
काय म्हणते?
काय गायला ठेवू म्हणतो काय? हा.
हा करा, हा करा.
करा ना, हा करा ना.
थांब, खात्यात.
का ये ये केला दूध दे दे दियो, आधा लीटर, उनको पैसा दे दियो।
हाँ हाँ
गांव के बाहर के उसे हो जाते फिर। इधर है ही।
बाद झाल्या गप्पा, करा.
हाँ।
धरा. आ करा ना पप्पा.
टॅबलेट.
हा, धरा. आ करा पप्पा.
हाँ।
आ करा सांगितलंय.
हाँ।
हा, खा.
तुम्ही सगळा व्हिडिओ पाहिला असेल. शेवटचा जो व्हिडिओ होता, जो की मी उभाच व्हिडिओ टाकला होता, तर तो ICUमधला व्हिडिओ होता माझ्या पप्पांचा. शेवटच्या दिवसांमध्ये ज्यावेळेसला खूप त्रास व्हायला लागला, तर त्यांना ICUमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. आणि शेवटचं मम्मीच्या आणि माझ्या हातून पप्पांनी जेवण केलं. त्यानंतरनं पप्पांना जेवण गेलं नाही कसलंच. खूप साऱ्या कंडिशन्स खराब होत गेल्या आणि 2 दिवसांनी पप्पांची डेथ झाली. पप्पांच्या खूप काही इच्छा होत्या, ज्या की मी एक पूर्ण करायचा प्रयत्न करेल इथून पुढं. जाताना जे काही पप्पा मला बोलून गेले किंवा मला सांगून गेले, घराची जबाबदारी तुझ्यावरती टाकून चाललो आहे, हे सगळ्या गोष्टी माझ्या मेमरीमध्ये राहिलेल्या आहेत. माझी फॅमिली आणि मी ज्या कंडिशनमधून आत्ता चाललो आहे, ती कंडिशन कुठल्या फॅमिलीवरती येऊ नये, कारण की खूप अवघड आहे. एका घरामध्ये एक पुरुष असणं खूप गरजेचं आहे. आणि माझ्या पप्पांना सख्खे भाऊ वगैरे नाही आहेत. आमच्या फॅमिलीला सपोर्ट करणारे आमचे रिलेटिव्ज आहेत, पण किती केलं तरी फॅमिलीत एक पुरुष असणं महत्त्वाचं आहे. आणि त्यात माझा भाऊ खूप जास्त लहान आहे, तर ह्या काही गोष्टी खूप अवघड आहेत इथून पुढच्या. तुम्ही सगळे सपोर्ट करत चला. माझ्याकडे घरातून बाहेर जाऊन मी थोडंफार काम करू शकते, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. बट जो काय माझा यूट्यूबचा चॅनल आहे, ज्याच्यावरती मी स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचा थोडाफार प्रयत्न करते आहे, तर त्यामध्ये सपोर्टिव्ह राहा मला. यूट्यूबवरती जवळजवळ मी 4.5-5 वर्ष होऊन गेले. जवळजवळ माझ्या मते 6 वर्ष झालेत की मी काम करते आहे.
बरेच जण मला सुंदरी कॅरेक्टरनुसार ओळखतात, संध्या नावाने नाही, बट सुंदरी कॅरेक्टरने भरपूर ओळख झाली. आतापर्यंत मी तुमच्या सगळ्यांच्या मनाचा विचार करून कॉमेडी व्हिडिओज असेल किंवा माझे डान्सच्या रील्स असेल, प्रत्येक कशातून ना कशातून तुमच्या मनोरंजन करण्याचं काम केलं आहे. तर आता मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे, तर नक्की सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट मला असू द्या. माझे पर्सनली माझे फ्रेंड सर्कल कोणी जास्त नाही आहे, खूप कमी माझे फ्रेंड्स आहेत आणि जेवढं काही मी शेअर करते मी तुम्हा सर्वांसोबत शेअर करते माझे.